Chanakya Mandal Pariwar यावर्षी एमपीएससी मध्ये पस्तीस आणि युपीएससी मध्ये दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांनी यशाचं शिखर गाठलं. प्रशासन हे देशसेवेचे साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी युपीएससी एमपीएससी चे मार्गदर्शन. Chanakya Mandal Pariwar व्यक्तिमत्व आणि करिअरच्या पायाभरणीसाठी फाउंडेशन कोर्स, स्पर्धा परीक्षांची आधीपासूनच तयारी करण्यासाठी प्रिपरेटरी कोर्स. चाणक्य मंडलच्या सर्व कोर्सेसच्या films Chanakya Mandal dot O R G वर उपलब्ध आहेत. करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.
सर्व मातापिता, बंधुभगिनी आणि मित्रमैत्रिणींनो, नेहमीप्रमाणेच सर्वांना नमस्कार. नेहमीपेक्षा जास्त सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा आणि आभार. मला आकाशवाणीने सांगितलं की दर सोमवार आणि गुरुवारचा आपला जो श्रोतृवर्ग आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये वर गेलाय. याबद्दल मी तुम्हा सर्वांचा आभारी आहे, कारण याचा अर्थ आहे की आपला संवाद चांगला चालू आहे, तुमच्यापर्यंत मी पोचू शकतोय आणि माझ्यापर्यंतही तुम्ही पोचता. म्हणून खास म्हणालो आज सुरू करताना की सर्व मातापिता, बंधू भगिनी आणि मित्रमैत्रिणींचे खूप मनापासून आभार आणि शुभेच्छा तर अर्थात बिनशर्त, शाश्वत आणि मुळामध्ये कायम आहेतच. किंबहुना आठवड्यात दोनदा तुमच्याशी आकाशवाणीवरनं बोलतोय याचा अर्थ त्या शुभेच्छा व्यक्त करण्याची मला मिळत असलेली संधी आहे, त्याचा पण मला आनंद आहे. आपल्या करिअर घडवताना या मालिकेमध्ये गेल्या भागापासून आपण आता स्पर्धा परीक्षांद्वारा करिअर हा मुद्दा समजावून घेत संवाद करायला सुरुवात केली आहे. त्यामध्ये मागच्या वेळी मी तुम्हाला सांगितला स्पर्धा परीक्षाचा अर्थ जिथे तुमची शैक्षणिक किंवा व्यावसायिक कारणासाठी निवड करायला वेगळी परीक्षा घेतली जाते ती म्हणजे स्पर्धा परीक्षा. म्हणजे ज्यामध्ये तुमची पदवी कोणती, त्याला टक्के किती, विद्यापीठ कोणतं, कशाचाच काही संबंध नाही. किमान काही एक वय आणि किमान अर्हता, अर्हताला मराठीमध्ये क्वालिफिकेशन म्हणतात, एवढी तुम्ही धारण करत असलात तर ती सांगू ती परीक्षा द्यायची, त्याला म्हणायचं स्पर्धा परीक्षा. आपण गेल्या वेळी हेही पाहिलं की हे स्पर्धा परीक्षांचं क्षितिज आता खूप व्यापक होत चाललंय. इतकं व्यापक की जवळजवळ सर्व क्षेत्रांमध्ये या ना त्या तऱ्हेची स्पर्धा परीक्षा आहेच. तेव्हा मेडिकल, इंजिनिअरिंग, त्याही इंजिनिअरिंगमध्ये भारतात कुठेही, त्यामध्ये जी I I T ह्या सगळ्यात उत्तम, असं ज्याला शास्त्रज्ञ व्हायचं आहे तर इंडियन इन्स्टिट्यूट्स ऑफ सायन्स, जे काम डॉक्टर रघुनाथ माशेलकर सरांसारख्या दिग्गजाच्या मार्गदर्शनाखाली चालतं. मॅनेजमेंटचं क्षेत्र, खाजगी कॉर्पोरेट क्षेत्र, विदेशामध्ये जॉबला किंवा शिकायला जायचं असेल तरी ते क्षेत्र, प्राथमिक किंवा माध्यमिक शिक्षक व्हायचंय किंवा महाविद्यालयातला मराठी किंवा इंग्लिशमधनं शिकवणारा शिक्षक व्हायचंय, या सकट पदव्युत्तर, संशोधन, पी एच डी आणि अंतिमतः केंद्र सरकार आणि महाराष्ट्र राज्य सरकारचा कारभार चालवणाऱ्या अधिकाऱ्यांची निवड इतक्या सर्व रेंजवर आता स्पर्धा परीक्षा आहे. आपल्याला जो निवडणार आहे या पुढच्या काळामध्ये तो केवळ तुझ्याकडे पदवी कोणती, तुझे टक्के किती, तुझं वय काय, तर ये आणि जॉईन कर, हे दिवस संपले. त्याचा एक फार मोलाचा अर्थ मित्र मी तुम्हाला आठवण करून देतो. आपल्या या मालिकेत आधीपासून आणि मालिकेच्या आधीपासून शैक्षणिक क्षेत्रात काम करताना मी कायमच म्हणत आलोय की कागदावरच्या टक्क्यांना फारसं महत्त्व नाही. अभ्यासाच्या विषयावर तुमची पकड आहे का, ज्ञानावर पकड आहे का, याला महत्त्व आहे. याला महत्त्व कायमच होतं, पण आता तर ह्या बदलत्या चित्रामुळे तिकडे तुम्हाला पदवी आणि त्याचे कागदावर दिसणारे टक्के किंवा दहावी बारावी त्याच्यात बोर्डात होतात कान याचा आता कशाचा काही संबंधच नाही आहे. तुम्हाला हे एवढे किमान क्वालिफिकेशन आम्ही सांगतो ती परीक्षा दे. मी या स्पर्धा परीक्षेच्या पद्धतींना मराठी म्हणीचं नाव दिलंय, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. तर आपल्या या संवादामध्ये मागच्या वेळच्या कार्यक्रमाला जर एक शीर्षक द्यायचं झालं तर ते शीर्षक आहे स्पर्धा परीक्षांचं विस्तारत क्षितिज. तसं आता मी तुमच्याशी आज ज्या गप्पा मारतोय त्याला जर करेक्ट एक शीर्षक द्यायचं झालं तर मग ते शीर्षक आहे स्पर्धा परीक्षांचं स्वरूप. कारण स्पर्धा परीक्षेचा अर्थ आणि त्याची वाढत चाललेली व्याप्ती आपण पाहिली, त्याचा एक ओळीचा सारांश बनतो की आता जवळजवळ बहुसंख्य करिअरमध्ये कुठे ना कुठेतरी आता स्पर्धा परीक्षा आहेच. तरी माझं मगाशी बँकिंग, संरक्षण क्षेत्र अशी चिकार ती राहणारच आहे, ती किती आकाशवाणीवरून आपण संवाद केला. मूळ मुद्दा आहे की आता बहुतेक सगळ्या करिअरमध्ये बहुतेक सर्व ठिकाणी आता कोणत्या ना कोणत्या तरी प्रकारे स्पर्धा परीक्षा आलेल्या आहेतच. तर मग केवळ आता बहुसंख्य ठिकाणी बहुसंख्य करिअरबद्दल संबंधित स्पर्धा परीक्षा आहेत एवढा नाहीये मुद्दा. पण आजचा पुढचा मुद्दा आहे या सर्वच्या सर्व स्पर्धा परीक्षांचं बेसिक स्वरूप एकसारखंच आहे. या सर्वच्या सर्व स्पर्धा परीक्षांचं बेसिक स्वरूप एकसारखंच आहे म्हणजे उदाहरणार्थ त्याचा पहिला टप्पा सर्व ठिकाणी आधी एक पूर्व परीक्षा असते आणि ती सर्व ठिकाणी जिचं नाव आहे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी, इंग्लिश नाव येतं मल्टिपल चॉईस टाईप क्वेश्चन्स. सहज बोलताना सर्रास सर्वजण त्याचा उल्लेख एम सी क्यू असा करतात. एम सी क्यू म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स. तर या सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये पहिला टप्पा ही अशी काही पेपर आणि ते वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे वर प्रश्न दिलेला असतो, त्याची संभाव्य चार उत्तरं खाली दिलेलीच असतात. त्या दिलेल्या चार उत्तरांना एक दोन तीन चार म्हटलेलं असेल किंवा ए बी सी डी म्हटलेलं असेल. आपल्याला ती परीक्षा देताना समोर येतो आपला जो नॉर्मल पांढरा शुभ्र, त्याला तांत्रिक नाव आहे ए फोर, ए फोर या आकाराची उत्तरपत्रिका. आपलं काम उत्तरपत्रिकेवर आपला संख्येमध्ये आणि अक्षरांमध्ये परीक्षेचा क्रमांक टाकायचा आहे. उत्तरपत्रिकेवरच प्रश्न क्रमांक एक ते ऐंशी, शंभर, दीडशे, दोनशे ही रेंज आहे. प्रत्येक प्रश्नाच्या समोर चार पोकळ गोलच असतात. अशीच उत्तरपत्रिका हातात मिळते. आपलं काम प्रश्नपत्रिकेतला प्रश्न वाचायचा, खालचे चार पर्याय पाहायचे आणि विचारांती त्या चारामधलं आपल्या मते सर्वात योग्य उत्तर जे असेल त्या उत्तराचा गोल उत्तरपत्रिकेवर भरायचा आहे. आता पेननी, पूर्वी पेन्सिल होती, आता पेन्सिल नाही चालत. ह्या परीक्षा पद्धतीचं नाव वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. आणि U P S C, M P S C सकट सर्व स्पर्धा परीक्षांमधला आता पहिला टप्पा ही या प्रकारची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षा. तिचं नाव कदाचित बदलेल. उदाहरणार्थ U P S C, M P S C त्याला प्रिलिमिनरी एक्झाम म्हणतं, तर शिक्षक व्हायचं असेल तर त्याचं नाव एलिजिबिलिटी टेस्ट आहे, कुठे त्याचं नाव स्क्रीनिंग टेस्ट आहे, कुठे तुम्ही All India Engineering Entrance Exam म्हणजे ती एंट्रन्स आहे, मॅनेजमेंटला एंट्रन्स आहे, मेडिकल इंजिनिअरिंगला तिला नाव सी ई टी म्हणजे ती एंट्रन्स आहे. नावं बदलतील पण बेसिक स्वरूप एकसारखंच आहे. ते बेसिक स्वरूप म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षा. यामागचा मुख्य हेतू तुमची माहितीवरील प्रभुत्वाची परीक्षा घेणे, to test your command over information. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्नाचा अर्थ आहे की तिथं एक घाव दोन तुकडे किंवा दोन अधिक दोन बरोबर चारच. तिथे आणि, पण, परंतु, तथापि, वरील मुद्द्यास अनुसरून, अनुषंगाने, अमुक म्हणल्यास वगैरे भानगड नाही. तिथे खाटकन विचारलेला प्रश्न आहे, त्याचं सुनिश्चित विचारलेलं एक उत्तर आहे. म्हणजे सचिन तेंडुलकरच्या टेस्ट मॅचमध्ये एकूण शतकं किती झालीत, इथे तुमचं मत काय, तुमचा अभिप्राय काय वगैरे याचा काय संबंध नाही. एकूण शतकं इतकी इतकी झालेली आहेत, शतकांचं शतक झालेलं आहे टेस्ट आणि वन डे मिळून. हे सगळं काम पूर्व परीक्षेचं. याचं कारण उद्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे काही व्हायचं आहे ते जे व्हायचं आहे ते उत्तम जर व्हायचं असेल तर पहिली तुमची समोर अभ्यासाच्या विषयाचा जो आशय आहे, माहिती, त्यावर तुमची जबरदस्त पकड पाहिजे. पहिलं पाहिले जाणार ही तुमची पकड आहे का, ती जे एका किमान म्हणजे उत्तम पातळीची सिद्ध करून दाखवतील त्यांना पुढे मुख्य परीक्षेचं निमंत्रण येतं. पण पूर्व परीक्षेचं हे एम सी क्यू सर्व ठिकाणी कॉमन, सर्व ठिकाणी जनरल स्टडीज, सामान्य अध्ययन हा विषय आता कॉमन. त्याही मागे फार मोलाचं कारण आहे. आता ह्या जनरल स्टडीज सामान्य अध्ययनमध्ये भारताचा इतिहास येतो, प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक, आणि आता तर स्वातंत्र्यानंतरची वाटचालसुद्धा येते. राज्य, देश आणि जगाच्या पातळीच्या प्रचलित घडामोडी येतात.
भूगोल येतो तो महाराष्ट्र, भारत आणि जगाचा. राजकीय व्यवस्था येते, फोकस भारताची राज्यघटना आणि राज्यपद्धती, पण ती भारताची राज्यघटना आणि राज्यपद्धती समजायला तुम्हाला जगातल्या विशेषतः लोकशाही देशांच्या राज्यघटना, ती लोकशाही कुठे अध्यक्षीय असेल, कुठे संसदीय असेल, कुठे दोनाचा काही मेळ घातलेला असेल, कुठे ती घटनात्मक लोकशाही असेल, कुठे घटनात्मक राजेशाही असेल, हे वेगवेगळे प्रकार सर्व तरतुदी माहिती असाव्या लागतात. थोडक्यात त्याचा अर्थ आहे जगातल्या निदान लोकशाही देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास असावाच लागतो. फोकस आहे भारताची राज्यघटना. असाच आहे पुन्हा फोकस भारताची अर्थव्यवस्था, त्यामध्ये विशेषतः एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर म्हणजे जागतिकीकरणानंतरची अर्थव्यवस्था. पण मग महाराष्ट्र किंवा भारताची एकोणीसशे एक्क्याण्णव सालानंतरची अर्थव्यवस्था समजावून घ्यायची असेल तर सगळ्या जगाची अर्थव्यवस्था समजावीच लागते. त्यामध्ये डंकेल ड्राफ्ट म्हणजे काय, पुढे डंकेल करार म्हणजे काय, पुढे डब्ल्यू टी ओ अस्तित्वात आलं म्हणजे काय, आणि L P G liberalisation, privatisation, globalisation. त्याला मराठीमध्ये एक फार छान शब्द रूढ आहे, तो म्हणजे खाऊ जा. खाऊ जा म्हणजे खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण. त्यामुळे भारताची किंवा महाराष्ट्राची अर्थव्यवस्था समजून घ्यायची तर सगळ्या जगाची समजावीच लागते. उदाहरणार्थ डॉलरच्या तुलनेत रुपयाचा भाव आता एकसष्ट रुपयापेक्षाही खाली का घसरलाय हे या सर्व स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासामध्ये येतं, यावं लागतंच. आणि विज्ञान तंत्रज्ञानाचा सुद्धा एका किमान आणि उत्तम पातळीचा अभ्यास आता सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये. हे मी आत्ता सांगितलेले सगळे विषय मिळून म्हणजे सामान्य अध्ययन. म्हणजे म्हणण्याचा थोडक्यात अर्थ आहे की जीवनामध्ये पुढे कोणत्याही पदावर जा आणि कोणत्याही क्षेत्रातले प्रोफेशनल बना, तुमचा मुळामध्ये ज्ञानाचा जो पाया आहे तो प्रचंड विस्तृत आणि प्रचंड सखोल पाहिजे. आणि मानवी जीवनातला एकही विषय असा नाही पाहिजे की जो माझ्याकरता अस्पर्श आहे, मला समजत नाही असं कळून नाही चालणार. तुमची ज्ञानाची व्याप्ती प्रचंड मोठी पाहिजे आणि मग त्यातलं एक कोणतं तरी तुमचं स्पेशलायझेशनचं क्षेत्र पाहिजे. त्याहीमध्ये विशेषतः प्रशासनातल्या सेवांचा विचार करायचा तर ज्याला उद्या प्रशासन हाताळायचं आहे त्याच्यावर दुनियेमधल्या अनेक जबाबदाऱ्या सांभाळण्याची वेळ येते, त्याला हे म्हणायला परवानगीच नाही की मला अमुक एका विषयातलं काही कळत नाही. तुला जर आज कळत नसेल तर उद्या त्याचा तू अभ्यास केला पाहिजेस हे अपेक्षित आहे. त्यामुळे सामान्य अध्ययन हा विषय आहे आणि तो सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये कॉमन आहे, कंपल्सरी आहे. असंच सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये इंग्लिश आणि बहुसंख्य स्पर्धा परीक्षांमध्ये कोणती तरी एक भारतीय भाषा, ती तुमच्या माझ्याकरता मराठी असणार आहे, ही सर्वत्र अनिवार्य आहे.
मग माहितीवरील किमान प्रभुत्व जे सिद्ध करतील त्यांना पुढच्या टप्प्याचं निमंत्रण येतं, ते म्हणजे मुख्य परीक्षा. ती मुख्य परीक्षा बहुतेक सर्व ठिकाणी आता लेखी आणि निबंध वजा आहे. कारण जर पूर्व परीक्षेमध्ये तुमची माहितीवरील प्रभुत्वाची परीक्षा झाली तर आता मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला जो निवडणार आहे त्याला पाहायचं आहे की आता याला स्वतःचं म्हणणं स्वतःच्या शब्दात, ते पण नेमक्या योग्य शब्दात मांडता येतं का. आता एखाद्या विषयाकडे बघण्याचे अनेक दृष्टिकोन आहेत, त्याचा या व्यक्तीचा अभ्यास आहे का, या व्यक्तीकडे अशा विविध दृष्टिकोनांचा अभ्यास करण्याची समतोल बुद्धी आहे का, असा विविध दृष्टिकोनांचा अभ्यास करून तरीसुद्धा स्वतंत्र बुद्धीनी आपलं त्यावर मत बनवण्याची बुद्धी आहे का, आणि ते बनलेलं मत योग्य नेमक्या शब्दात मांडता येण्याची त्याच्याकडे कुवत आहे का, हे सगळं म्हणजे मुख्य परीक्षा. ती सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये आहे. आणि सर्वच्या सर्व ठिकाणी शेवटचा टप्पा म्हणजे ज्याला बोलीभाषेत आपण म्हणतो मुलाखत, प्रत्यक्षामध्ये तिला नाव आहे पर्सनॅलिटी टेस्ट, व्यक्तिमत्वाची परीक्षा. म्हणजे तुम्हाला कागदावरच्या मार्कावर आणि अगदी स्पर्धा परीक्षेतल्या केवळ लेखी परीक्षेतल्या परफॉर्मन्सवर कोणीही निवडणार नाहीये. जो निवडणार आहे तो म्हणणार आहे आमच्यासमोर ये, पंचवीस ते पस्तीस मिनिटं बैस, दुनियेतले वाटेल ते प्रश्न विचारू, त्याची उत्तरं तू कशी देतोस, यामध्ये तुझ्या व्यक्तिमत्वाची ताकद दिसून येईल. म्हणजेच सर्वच्या सर्व स्पर्धा परीक्षांचं बेसिक स्वरूप आता एकसारखंच आहे. तर मग ते बेसिक स्वरूप एकसारखं याचा अर्थ होतो की आपण स्पर्धा परीक्षांची तयारी करायची म्हणजे आपल्यासमोर एकावेळी अनेक करिअर खुली बनतात आणि जीवनामधली विन विन सिच्युएशन तयार होते. अशी विन विन सिच्युएशन कशी तयार करायची आणि ही जी अनेक पर्याय खुले होतात तर त्या दृष्टीने स्वतःची, स्वतःच्या व्यक्तिमत्वाची, अभ्यासाची आत्तापासून तयारी कशी करायची हे समजावून घ्यायला आता भेटूयात पुढच्या कार्यक्रमात. त्यावेळपर्यंत आणि कायमच माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत.
Chanakya Mandal Pariwar यावर्षी एमपीएससी मध्ये पस्तीस आणि युपीएससी मध्ये दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांनी यशाचं शिखर गाठलं. प्रशासन हे देशसेवेचे साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी युपीएससी एमपीएससी चे मार्गदर्शन. Chanakya Mandal Pariwar व्यक्तिमत्व आणि करिअरच्या पायाभरणीसाठी फाउंडेशन कोर्स, स्पर्धा परीक्षांची आधीपासूनच तयारी करण्यासाठी प्रिपरेटरी कोर्स. चाणक्य मंडलच्या सर्व कोर्सेसच्या films Chanakya Mandal dot O R G वर उपलब्ध आहेत. करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.